काल सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयामध्ये एका प्रकरणावरती निकाल सुनावला गेला. प्रकरणाचं नाव होतं Rahul Ramesh Wagh versus State of Maharashtra and others. ही एक स्पेशल लिव्ह पेटिशन होती, ज्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने एक आदेश सुनावला. आदेश होता की सर्व प्रलंबित, महाराष्ट्रातल्या सर्व प्रलंबित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश सुप्रीम कोर्टाने राज्य सरकार आणि राज्याच्या निवडणूक आयोगाला दिले. तुम्हाला माहिती असेल की राज्यातल्या जेवढ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या दोन हजार एकवीस ते बावीस पासून साधारण महाराष्ट्रात प्रलंबित आहेत, ते अजूनपर्यंत घेतल्या गेल्या नाहीत. म्हणजे त्यावेळी जेव्हा त्या घेतल्या गेल्या नव्हत्या, जेव्हा त्यांची मुदत संपलेली होती महापालिकांची, तेव्हा कारण हे दिलं गेलं की कोविडचा काळ आहे, यंत्रणा तयार नाही आहे, गर्दी होऊ शकते निवडणुकीच्या मतदानाच्या वेळी. पण त्याच्यानंतर आज दोन हजार चोवीस म्हणजे मागच्याच वर्षी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका झाल्या. जेव्हा लोकसभा निवडणुका पार पडत होत्या तेव्हा असं म्हटलं गेलं की लोकसभा निवडणुकांच्या सोबत कदाचित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील, पण तेव्हा घेतल्या गेल्या नाही, कारण महत्त्वाची राष्ट्रीय निवडणूक होती, त्याच्यासोबतही स्थानिक निवडणूक कुठे घेत बसायची. म्हणून असं वाटलं की महाराष्ट्र विधानसभा निवडणुका होत असताना त्याच्यासोबत या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेतल्या जातील. तेव्हा सुद्धा नाही घेतल्या गेल्या, कारण महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांसाठी सर्व लॉजिस्टिक आणि सर्व यंत्रणा राबवली गेली. मग त्याच्यानंतर असं वाटलं की सहा महिन्यात लोकसभा निवडणुका झाल्याच्या नंतर विधानसभा निवडणुका लगोलग होतील, तेव्हा सुद्धा घेतल्या गेल्या नाही. म्हणजे आज जवळजवळ विधानसभा निवडणुकांना एक वर्ष बघता बघता पूर्ण होईल, परंतु अजूनपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पारच पडलेल्या नाही आहेत आणि त्याच्यामागे प्रत्येक वेळी वेगवेगळी कारणं दिली गेली. मग काही वेळा कारणं साधारणपणे निवडणूक आयोगाची अशी होती की डिलिमिटेशन झालेलं नाही. डिलिमिटेशन म्हणजे काय, तर वॉर्डची रिस्ट्रक्चरिंग असते. म्हणजे हे आत्ता कारण जे दिलं गेलं निवडणूक आयोगाकडनं, म्हणजे राज्य निवडणूक आयोगाकडनं सुप्रीम कोर्टामध्ये की रिस्ट्रक्चरिंग झालं नाही, वॉर्डचे ज्याला शब्द वापरला तो डिलिमिटेशन झालेलं आहे. आता डिलिमिटेशन म्हणजे काय, तर वॉर्डची नव्याने रचना केली जाते लोकसंख्येच्या आधारावरती. काही ठिकाणी बऱ्याच लोकांना मतदारसंख्येच्या आधारावरती वाटतं, तर मतदारसंख्येच्या आधारावरती डिलिमिटेशन केलं जात नाही, तर ते लोकसंख्येच्या आधारावरती केले जाते. म्हणजे साधारणपणे सर्व वॉर्ड्स हे लोकसंख्येच्या सर्व प्रमाणात सर्व प्रमाणात असतील याचा विचार केला जातो. फक्त एक दहा टक्क्याचा प्लस मायनसचा फरक थोडाफार असू शकतो, अन्यथा रेल्वे किंवा नदी असेल किंवा एखादी डोंगररांग किंवा एखादा जो काही महत्त्वाचा रस्ता गेला असेल त्याची हद्द म्हणून वॉर्डची रचना केली जात असते. ती वॉर्ड रचना जी करायची आहे ती पूर्ण झालेली नाही असं निवडणूक आयोगाकडनं आता कारण दिलं जात आहे. आधी कारण दिलं गेलं होतं की ओबीसी आरक्षणासाठी कोर्टामध्ये काही याचिका प्रलंबित होत्या. ओबीसी आरक्षण म्हणजे कोणतं, तर या महापालिकांमध्ये किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये असलेल्या वॉर्डवरचं ओबीसी आरक्षण. मी नोकऱ्यांमधलं आणि इतर ठिकाणचं शैक्षणिक ओबीसी आरक्षणाचा उल्लेख करत नाहीये, तर हे राजकीय ओबीसी आरक्षण.
तो प्रश्न कुठेतरी प्रलंबित होता न्यायालयात. त्याच्यानंतर आत्ता हे डिलिमिटेशनचं कारण दिलं जात आहे, तर कुठे ईव्हीएमचा तुटवडा असल्याचं कारण दिलं जात आहे की शासनाचं म्हणणं आहे, म्हणजे निवडणूक आयोगाचं, राज्य निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे की जेवढे ईव्हीएम सर्व ठिकाणी लागणार आहेत इलेक्शन घेण्यासाठी तेवढे आमच्याकडे उपलब्ध नाही आहेत. काही ठिकाणी आकडा असा सांगितला जातोय की आत्ता साठ ते पासष्ट हजाराच्या आसपास ईव्हीएम मशीन राज्य निवडणूक आयोगाकडे आहेत, पण पस्तीस ते पन्नास हजार असा अंदाजित आकडा आहे की ज्यांचा तुटवडा जाणवतोय. लोकांचं हे म्हणणं नाहीच आहे की सर्व ठिकाणी एकत्रच निवडणूक घ्या, टप्प्याटप्प्यांमध्ये निवडणुका घेऊन ईव्हीएमच्या तुटवड्याची जी समस्या आहे ती सोडवू शकतो. त्याच्यानंतर पोलिंग कर्मचारी किंवा मतदान स्थळं जी आहेत, म्हणजे निवडणूक आयोगाला जे काही निवडणुकीच्या कामासाठी जे काही कर्मचारी लागणार आहेत किंवा मतदान स्थळ म्हणजे पोलिंग सेंटर जे लागणार आहेत त्यांचा तुटवडा सांगितला जातोय. पण पुन्हा हेच कारण ईव्हीएमसाठी जे आपण तर्क वापरला तोच इकडेच तो वापरला जाऊ शकतो की टप्प्याटप्प्याने जर मराठवाडा असेल, मग मुंबईचा हा कोकण विभाग असेल, पुणे विभाग असेल, नाशिक विभाग असेल, त्या विभागांमध्ये टप्प्याटप्प्यांवर निवडणुका घेऊन ही समस्या सुद्धा सोडवली जाऊ शकते. त्यामुळे इतकं निवडणुका घेऊ शकत नाही अशी परिस्थिती नाहीये. बरं, या निवडणुका न घेण्यामुळे आता काय प्रश्न उभा राहिला महाराष्ट्रामध्ये, तर तुम्हाला माहिती असेल की जेवढे जेवढी लोक आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कार्यालयामध्ये जातात, म्हणजे जिकडे तुमच्याकडे समजा महापालिका असेल तर महापालिका, नगरपंचायत असेल तर नगरपंचायत, पंचायत समित्या, जिल्हा परिषद, त्या ठिकाणी जर आपण कामासाठी गेलो तिकडे आता लोकप्रतिनिधी नाहीत. जे आपण लोक शासनामध्ये आपल्या प्रतिनिधित्वासाठी म्हणजे लोकप्रतिनिधी आपण ज्यांना म्हणतो, म्हणजे महापालिकांमध्ये नगरसेवक असतील काय असतील, ते जे आपण लोकप्रतिनिधी म्हणून देतो, लोकांचे प्रतिनिधी म्हणून निवडून देतो, त्यांना आताकडे पदच नाही, त्यामुळे पदाचा अधिकारच नाही. आता सत्ता जी राबवली जाते ती अधिकाऱ्यांकडनंच राबवली जाते आणि अधिकाऱ्यांकडनं सत्ता राबवली जाते त्याचे चांगले वाईट परिणाम हे बऱ्यापैकी आपण बघतोय. काही प्रमाणात चांगले परिणाम सुद्धा आहेत, पण बऱ्यापैकी अशा वागणुकीला लोकांना सामोरं जावं लागतंय की एक गोष्ट इथे लक्षात घ्यावी, चांगलं किंवा वाईट म्हणताना की अधिकारी चांगले आहेत किंवा वाईट आहेत असं म्हणणं नाही, किंवा अधिकाऱ्यांची कामगिरी चांगली किंवा वाईट असं म्हणणं नाहीये. आणि ह्या सर्व महानगरपालिका, नगर परिषदा, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, इकडे हे अधिकारी काम करतायत, त्यांच्याकडे पूर्णपणे कारभार सोपवलेला आहे. ऍडमिनिस्ट्रेटर म्हणजे प्रशासकांच्या माध्यमातून हा कारभार चालतोय आणि त्यांचं काम चांगलं का वाईट ह्याच्याबद्दल दुमत नाही. अर्थात अधिकारी चांगलेच आहेत आणि अधिकारी असणं म्हणजे एखादी परीक्षा पास होऊन, म्हणजे आपण जी परीक्षा आपण जे शिकवतो विद्यार्थ्यांना त्याच्यातून अभ्यास करून विद्यार्थी अधिकारी होतात आणि मग अधिकारी म्हणून गुणवत्ताधारित मेरिटवरती ते निवडून येत असतात आणि त्यांची तिकडे नियुक्ती होत असते, त्यामुळे त्यांच्या कार्यकुशलतेबद्दल शंका नाहीये. परंतु एक लक्षात घ्यायला हवं की लोकप्रतिनिधींना जसं जबाबदार धरता येतं, कारण त्यांना दर पाच वर्षांनी निवडणुकांना सामोरं जावं लागतं, लोकांना उत्तरदायी राहावं लागतं. अधिकाऱ्यांचं तसं नसतं, त्यामुळे काही प्रमाणात अधिकाऱ्यांमध्ये सुद्धा बेमालूमपणे आलेला आहे. काही प्रमाणात त्यांच्यामध्ये एक उत्तरदायित्व नसल्यामुळे, कोणालाही ते अन्सरेबल नसल्यामुळे, खास करून जनतेला अन्सरेबल नसल्यामुळे काही प्रमाणात कामं रखडण्याचे प्रकार हे अधिकाऱ्यांकडनं जनतेला रोष त्यांचा व्यक्त केला जातो, जनतेला कामं त्यांची रखडतायत ह्याला कुठेतरी सामोरं जावं लागतंय. आणि सर्वच अधिकारी वाईट आहेत असं सुद्धा म्हणणं नाही, म्हणणं आपलं नाही आहे, पण सर्वच अधिकारी चांगले आहेत असं सुद्धा आपण छातीठोकपणे म्हणू शकत नाही. कारण मागच्या काही काळात ईडीने काही अधिकाऱ्यांवर ज्या धाडी घातल्या, त्याच्यातून काही ज्या गोष्टी बाहेर आल्या, त्याच्यातून त्यांच्या हाती काय घबाड लागलं ह्याचे आकडे हे आपण बातम्यांवर आणि समाज माध्यमांवर ऐकले असतीलच. पण हे सर्व असे अधिकाऱ्यांच्याच हातात जर कारभार देऊन जर स्थानिक स्वराज्य संस्था चालवायच्या असतील आणि त्या व्यवस्थित चालतायत असं जर सरकारला वाटत असेल तर मग सरकारने आमदार आणि खासदारांच्या निवडणुका सुद्धा घ्यायलाच नको. मग त्या सुद्धा न घेता किंवा जे आता आमदार खासदार आहेत त्यांना बरखास्त करून संपूर्ण केंद्र सरकार सुद्धा आणि राज्यातलं राज्य सरकार सुद्धा अधिकाऱ्यांच्या हाती स्वाधीन करावं आणि त्यांच्या हाती कारभार चालवावा. हाच तर्क इकडे जर लावायला गेलो तर मग हे ऐकायलाच किती हॉरिबल साऊंड करत आहे. पण लोकशाहीमध्ये असा प्रकार केला जाऊ शकत नाही, अर्थात करू नये. पण म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा तो करू नये. स्थानिक स्वराज्य संस्था या अत्यंत महत्त्वाच्या संस्था असतात, त्यांची निर्मिती काही कारणासाठी म्हणून वेगळ्याने करण्यात आलेली आहे, संविधानाच्या द्वारे, घटना दुरुस्तीद्वारे या स्थापन झालेल्या आहेत. त्यामुळे तिथला कारभार हा अधिकाऱ्यांच्या हाती देऊन चालणारा नाही, हे कुठेतरी सरकारला आणि मुळात राज्य निवडणूक आयोगाला समजायला हवं. जे कुठच्या कुठच्या निवडणुका बाकी आहेत हे जर तुम्हाला सांगायचं झालं तर खूप मोठी यादी येते याच्यामध्ये. म्हणजे सर्वात पहिलं जर महापालिका जर सांगायचं झालं तर जवळजवळ महाराष्ट्रातल्या एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका बाकी आहेत. मग त्याच्यामध्ये अहिल्यानगर, अकोला, अमरावती, भिवंडी, निजामपूर, आपले बृहन्मुंबई, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका, धुळे महानगरपालिका, इचलकरंजी, जळगाव, जालना, कल्याण डोंबिवली, कोल्हापूर, लातूर, मालेगाव, मीरा भाईंदर महानगरपालिका, नागपूर, नांदेड वाघाळा महानगरपालिका, नाशिक, नवी मुंबई, पनवेल, परभणी, पिंपरी चिंचवड, पुणे, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका, सोलापूर, ठाणे महानगरपालिका, उल्हास महानगरपालिका आणि वसई विरार महानगरपालिका अशा एकोणतीस महानगरपालिकांच्या महाराष्ट्रातल्या इलेक्शन्स बाकी आहेत. त्याच्याशिवाय पंचायत समित्यांच्या साधारणपणे तीनशेपेक्षा जास्त पंचायत समितींच्या निवडणुका बाकी आहेत. नगर परिषदा, नगरपंचायतीच्या आकडे सांगायचे तर जवळजवळ दोनशे सत्तावन्नच्या आसपास नगर परिषदा आणि नगरपंचायती या सुमारे दोनशे नव्वदच्या वर इलेक्शन्स या बाकी ठेवण्यात आलेल्या आहेत. म्हणजे त्याच्यात शिर्डी, बारामती, मुरुड जंजिरा, सासवड, माणगाव, खेड राजगुरुनगर पुण्यातलं, लोणावळा, शहाड, दौंड, अचलपूर, पाथर्डी, उमरगा, चिपळूण, जेजुरी ह्या ठिकाणच्या इलेक्शन बाकी आहेत. जिल्हा परिषदांच्या जवळजवळ सव्वीस जिल्हा परिषदांच्या निवडणुका बाकी आहेत. त्याच्यात पुणे, नाशिक, अहमदनगर, रायगड, रत्नागिरी, बीड, लातूर, नांदेड, गडचिरोली, उस्मानाबाद ही फक्त उदाहरणादाखल काही नावं सांगतोय. पूर्ण यादी सांगत बसायला गेलं तर आपला व्हिडिओ फार लांबलचक होऊन जाईल. पंचायत समित्या जवळजवळ दोनशे एकोणनव्वद पर्यंत पंचायत समित्यांचा आकडा आहे की ज्यांचे इलेक्शन्स बाकी आहेत. त्याच्यामध्ये तेल्हारा म्हणजे अकोला, सिंदखेडा धुळ्यातली, नागपूरमधली हिंगणा, नागपूरमधलीच कुही, बाराशिस्तिकाली, मालेगाव, तळोडा, महाड, उमरगा या अशा अनेक पंचायत समित्यांच्या इलेक्शन्स बाकी आहेत. आणि सरकारला कुठेतरी लक्षात आलं की अशा इलेक्शन्स बाकी ठेवून, अशा निवडणुका प्रलंबित ठेवून अधिकाऱ्यांच्या हाती कारभार देऊन ह्या स्थानिक स्वराज्य संस्था सुरळीतपणे चालत नाहीयेत. कामं प्रचंड प्रमाणावर रखडले आहेत, लोकांचं प्रचंड खोळंबा होतोय आणि अधिकाऱ्यांना तितकंसं लोकांकडनं धारेवर धरता येत नाही, कारण ती अर्थातच अधिकारी हे लोकांना उत्तरदायी नाहीत. अधिकाऱ्यांकडनं फार या गोष्टीमध्ये विलंब होतो. आणि जर लोकप्रतिनिधी आपण ज्यांना म्हणतो की लोकप्रतिनिधी हे निवडलेले आहेत, लोकांचं ते प्रतिनिधित्व करतात, जर त्यांना टाळून जर अधिकाऱ्यांच्या हातून जर कारभार असा चालवायचा असेल तर हे लोकशाहीसाठी खूप विचित्र आणि घातक पद्धत आपण म्हणू शकतो. कारण एक कुठेतरी शक्यता अशी म्हटली जाते की राज्य सरकार आणि केंद्र सरकारमधला जो सत्ताधारी पक्ष आहे त्यांना कुठेतरी अशी भीती आहे की स्थानिक जनमताचा कौल त्यांच्या विरोधात जाऊ शकतो. म्हणजे लोकांना असं वाटू शकतं की केंद्रात आणि राज्यात सत्तेवर असणाऱ्या पक्षाच्या विरोधात महापालिकेमधला किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांचा कौल का विरोधात जाऊ शकतो. तर एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यायला हवी की हे जे वॉर्ड्स असतात ते छोट्या आकाराचे असतात. त्या वॉर्ड्समध्ये लोकल लेवलला काय गणितं फिट बसतात ही त्या त्या लेवलला फक्त माहिती असतं, त्याचे अंदाज शंभर टक्के अचूकपणे कोणीही लावू शकत नाही. म्हणजे तुम्हाला उदाहरणासाठी जर सांगायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे चौऱ्याण्णव ते नव्याण्णवच्या दरम्यान युतीचं सरकार होतं, म्हणजे शिवसेना भाजपचं सरकार होतं. पण नव्याण्णव साली पुढच्याच निवडणुकीमध्ये ते गेलं. त्याच्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार आणि दोन हजार नऊ या सलग तीन निवडणुकांमध्ये म्हणजे जवळजवळ पंधरा वर्ष काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार हे संपूर्ण महाराष्ट्रावरती होतं. मुंबईसुद्धा त्यांचे आमदार बहुसंख्येने निवडून येत होते. पण त्याच पंधरा वर्षांच्या दरम्यानच्या काळात मुंबई महानगरपालिकेचे, म्हणजे मी तुम्हाला फक्त उदाहरण म्हणून सांगतोय मुंबईचं, याच दरम्यानच्या काळात मुंबई महानगरपालिकेच्या जेवढ्या जेवढ्या इलेक्शन झाल्या त्या त्या महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये शिवसेना भाजपाचे नगरसेवक हे बहुमताने निवडून येऊन त्यांचा कायम महापौर बसत होता. म्हणजे या पंधरा वर्षांच्या काळात जेवढ्या लोकसभा विधानसभा निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीला बहुमत मिळत होतं. पण जेवढ्या जेवढ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे मुंबई महापालिकांच्या जिकडे जिकडे निवडणुका झाल्या या मुंबईमध्ये त्या त्या ठिकाणी शिवसेना भाजपाला बहुमत मिळालं. हे अशा प्रकारे गणित उलटं फिरत असतात या लोकल लेवलच्या इलेक्शन्समध्ये, या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये. आणि कुठेतरी असं होऊ नये याची भीती कुठेतरी या सत्ताधारी पक्षाला आहे का, अशी चर्चा दबक्या कानाने किंवा आता उघड उघडपणे सुरू व्हायला लागली आणि या कारणासाठी या इलेक्शन टाळल्या जातात का, अशी सुद्धा चर्चा सुरू आहे. पण हे असं अधिकाऱ्यांच्या हाती कारभार देऊन नक्कीच चालणार नाही. त्यामुळे या निवडणुका वेळेवर घेऊन त्यांचा निकाल लावून आणि लोकप्रतिनिधी निवडून येणं, नगरसेवक असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, ग्रामसेवक असतील, हे निवडून येणं गरजेचं आहे आणि त्यांच्या हाती कारभार सोपवणं गरजेचं नाही. तर हे जर असं चित्र चालू राहिलं तर स्थानिक स्वराज्य संस्था मग कशाला हव्यात, मग त्या रद्दच कराव्या. जी घटना दुरुस्ती करण्यात आली ती नल अँड वॉइड ठरवून आपण ती रद्द करू शकतो आणि निव्वळ अधिकाऱ्यांच्या हातून या स्थानिक स्वराज्य संस्थांचा कारभार चालू शकतो. पण हे करणं नक्कीच कायदेशीर नाहीये.
होणार सुद्धा नाही. आणि या निवडणुका घेऊन वेळेवर पार पडून आता राज्य निवडणूक आयोगाने लोकशाहीला घातक ठरणारा हा जो लोकशाहीला गुदमरवलं जात आहे अधिकाऱ्यांच्या हाती सत्ता देऊन, ती बाजूला करून कुठेतरी लोकशाहीला मोकळा श्वास घेऊ देणं गरजेचं आहे आणि या निवडणुका व्यवस्थितपणे पार पाडू देणं ही आता राज्य निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे. म्हणजे मागील काही काळापासून अनेक वेळा राज्य निवडणूक आयोगाकडनं अनेक वेगवेगळ्या डेडलाईन्स दिल्या गेल्या किंवा कोर्टाने डेडलाईन दिल्या गेल्या, पण आत्ता ही जी कोर्टाने डेडलाईन दिलेली आहे एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस, ही देतानाच कोर्टाने सांगितलेले की ह्याच्या पुढे तुम्हाला आता मुदतवाढ दिली जाणार नाही आणि या एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत तुम्हाला निवडणुकांचे निकाल लावणं गरजेचं आहे. आता येणाऱ्या काळात राज्य निवडणूक आयोग नेमकं काय पावलं उचलतं, निवडणूक कार्यक्रम जाहीर करतं का, हे बघणं महत्त्वाचं ठरेल. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाला बागची यांचं एक द्विसदस्यीय खंडपीठ होतं, यांनी हा निकाल दिलेला होता. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत निवडणुकीचा कार्यक्रम संपवणं आणि पूर्ण करणं ही त्यांनी मुदत दिलेली आहे. डिलिमिटेशनसाठी म्हणजे जे वॉर्ड रिकन्स्ट्रक्शन मी तुम्हाला सांगितलं की वॉर्डची रचना बदलणार आहे, जे एक्झाम्पल म्हणून उदाहरण म्हणून जर तुम्हाला सांगायचं झालं तर मुंबईमध्ये आज जे दोनशे सत्तावीस नगरसेवक आहेत त्यांचे वॉर्ड संख्या वाढून लोकसंख्येच्या आधारावरती म्हणजे दोन हजार अकराच्या जनगणनेच्या आधारावरती होणार आहे, ते दोनशे सत्तावीस वॉर्ड्स वाढून दोनशे छत्तीस होणार आहेत आणि ते पार पाडले जाणार आहेत निवडणुका. आणि या वॉर्ड रिकन्स्ट्रक्शनसाठी एकतीस ऑक्टोबर, काही जणांकडनं दहा ऑक्टोबरची तारीख म्हटली होती, या म्हणजे साधारणपणे या ऑक्टोबर महिन्यापर्यंत ही वॉर्ड रचना संपून ती जाहीर करणं त्यांना सांगण्यात आलेलं आहे. आता ते राज्य निवडणूक आयोग नेमकं ह्या बाबतीत काय पावलं उचलतं, निवडणूक कार्यक्रम जाहीर करतं का, संपूर्ण महाराष्ट्रभरातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्र घेऊन हा एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत घेतं, त्या टप्प्याटप्प्यामध्ये या निवडणुका पार पडतं, हे पाहणं नक्कीच उत्सुकतेचा विषय असेल. बाकी अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसाठी तुम्ही Ekagraa Academyच्या बाकी यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या आणि त्याच्यावरती इतर व्हिडिओ बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.